खटपटनाक्यावर दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समिती महाराष्ट्र यांच्या वतीने बोतूळ खोऱ्यातील शेतकऱ्यांचा दुधाच्या प्रश्नासाठी आणि कर्जमाफीसाठी बेमुदत धरणे आंदोलन सत्याग्रह या ठिकाणी चालू झालेला आहे या सत्याग्रहामध्ये या ठिकाणी प्रामुख्यानं आपल्या शेतकऱ्यांच्या आमच्या मागण्या आहेत का शेतकऱ्यांच्या दुधाला चाळीस रुपये भाव मिळाला पाहिजे मुख्यमंत्री साहेबांना आमचा सा सांगणं आहे काय करायचं ते का करा परंतु शेतकऱ्याच्या दुधाला चाळीस रुपये भाव द्या शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी करा शेतकऱ्याचा चालवा अकोरा करा कारण आमचा हा मायभाग शेतकरी शेतामध्ये जे काय पिकवतो ते पिकवत असताना त्याच्यामध्ये तो बर्बाद झालेला आहे आणि शेतकऱ्याला वाचवण्यासाठी फक्त एकच व्यवसाय आहे दूध व्यवसाय आणि या दूध व्यवसायामध्ये सुद्धा जर व्यवस्थित त्याच्या शेत शेतकऱ्याच्या दुधाला भाव मिळत नसेल तर शेतकरी पूर्णपणे बरबाद झालेला झाल्याशिवाय राहणार नाही म्हणून अकोला तालुक्यामध्ये तीक ठिकठिकाणी जसे शेतकऱ्यांच्या आंदोलनात आले त्याच पद्धतीचं आजचं ऐतिहासिक आंदोलन कोर्त्याच्या चौकामध्ये दुधाच्या प्रश्नासाठी आणि कर्जमाफीसाठी चालू झालेला आहे जोपर्यंत चाळीस रुपये भाव मिळत नाही तोपर्यंत या ठिकाणचा शेतकरी या तंबोमधून घरी जाणार नाही या ठिकाणी अशा प्रकारचा आम्ही इशारा देतो आज कुर्तुळ या ठिकाणी दूधर आंदोलनाच्या मागणीसाठी उपोषण सुरू झालंय बेममुदत धरणे उपोषण या ठिकाणी सुरू झाले या ठिकाणी आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की दुधाला दूध दर मूल्य एक नेमावं शासनाने दुधाचा उत्पादन खर्च काढावा आणि त्या आधारे दुधाला भाव द्यावा आज परिस्थिती अशी आहे पस्तीस रुपये उत्पादन खर्च आहे आणि पंचवीस रुपये दुधाला भाव भेटतो हे खूप अन्यायकारक आहे यातून उपजीविकेसाठी सर्वच शेतकऱ्यांनी दूध व्यवसायाकडे वळलेत परंतु ह्या दूध व्यवसाय करताना शेतकरी कर्जबाजारी झालाय आणि तो कर्जबाजारी झालाय तर या शासनाने त्याची दखल घेऊन सर्व शेतकऱ्यांना सात बारा कोरा करावा अशी प्रमुख या ठिकाणी आमची मागणी आहे त्याचबरोबर दूध व्यवसायासाठी जे प्रमुख पशुखाद्य लागतं पशुखाद्य औषधं हे जे जी एस टीमध्ये आहेत हे जी एस टीतून वगळावेत त्याच्या किमती कमी कराव्यात आणि दुधाला अनुदान न देता भीक न देता कायमचा आम्हाला या जसं अन्न पिकांना एफ आर असते ऊस उस, ऊसाला ज उसाला जसं दुद अंदोलन। या या प्रभी आहे त्याप्रमाणे दुधाला सुद्धा भाव द्यावा अशी आमची या ठिकाणी प्रमुख माग तमाम दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने कोतोळ सुरू केलेलं आज दूध दूध दरवाढीबद्दलचं आंदोलन या आंदोलनात मोठ्या प्रमाणात आम्ही सर्व दूध उत्पादक शेतकरी सहभागी झालो आहोत आमची या सरकारकडे एकच मागणी आहे आमच्या तीस तीन पाच आठ पाच दुधाला चाळीस रुपयाचे बाजार मिळाले पाहिजे याचं कारण असं की गगनाला भिडलेले खाद्याचे बाजार आणि त्या पट्टीत दुधाचे बाजार वाढलेच नाही खाद्यावाल्यांचे चालकांची ब्रँड जे दूध ब्रँडिंग करून विकतात त्यांची या ठिकाणी मजा झाली परंतु आमच्या शेतकऱ्याच्या हातात काहीच मिळालं नाही या ही मागणी घेऊन आम्ही सर्व शेतकरी त्याचबरोबर आमच्या शेतीमालाला भाव भेटला पाहिजे सोयाबीनला बाजार भेटले पाहिजे कांद्याला बाजार भेटले पाहिजे असं जर तुम्ही करल करत नसाल तर आमच्या शेतकऱ्यांचे कर्जमाफ करून या सरकारने दिले पाहिजे कारण गेल्या आपण वर्षापासून बघतोय आमच्या शेतीमालाला कोणत्याच शेतीमालाला भाव नाही त्याच यंदा पडलेला दुष्काळ एकूणच सगळीकडून शेतकऱ्याकडं शेतकऱ्यावर आलेली शेतकऱ्यावर शेतकऱ्यावर आलेली संक्रांत बघता एकतर आम्हाला हमी भाव दुधाला मिळाला पाहिजे शेतीमालाला मिळाला पाहिजे शेती जर असं सरकार करत नसेल तर आम्ही हे शेतकरी या तंबूतून आता उठणार नाहीयेत धन्यवाद